भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासव्या जयंती निमित्ताने चोपड्यात चेतना परिषद. येत्या पंधरा नोव्हेंबर रोजी भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीला एकशे पन्नास वर्ष पूर्ण होत असून पंधरा जून अठराशे पंच्याहत्तर रोजी जन्माला आलेले भगवान बिरसा मुंडा यांनी बालपणापासूनच इंग्रजांच्या विरोधात काम करायला सुरुवात केली. आपला देश पारतंत्र्यात असल्याने सर्व जनजाती बांधवांना एकत्रित करून ब्रिटिशांच्या विरोधात संघर्ष केला. त्यांनी बिरसायत रचून संपूर्ण समाजाला धार्मिक व सामाजिक एकसूत्ररूपाने आचरण करायची शिकवण दिली. त्यांच्या या कार्याची ब्रिटिशांना धास्ती होती. त्यांचे कार्य आजही प्रेरणादायी आहे. भगवान बिरसांचे कार्य तसेच इतरही जनजाती नायकांचे कार्य आताच्या या पिढीला माहीत व्हावे त्यानिमित्ताने संपूर्ण राज्यात जनजाती चेतना परिषदांचे आयोजन करण्यात येत आहे.
नमस्कार, मी दत्ता पावरा, माझे सहकारी आहेत. आपल्या ताल जनजाती बांधवात सम करणारे त्यांनी एक विचार करून येत्या नऊ तारखेला जनजाती चेतना परिषद असं या ठिकाणी भगवान बिरसा मुंडांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तर त्या ठिकाणी आपल्या जनजाती बांधवांमधले सुशिक्षित बांधव त्यांना मार्गदर्शन म्हणून आपण त्या ठिकाणी बोलवण्यात बोलवण्याचं नियोजन केलेलं आहे आणि त्या ठिकाणी येऊन आपण आपल्या आदिवासी किंवा जनजाती बांधवांमधील काही रूढी परंपरा आहेत किंवा काही गोष्टी ज्या आपल्याला लो कमी होत चाललेल्या आहेत किंवा स संस्कृती या ठिकाणी लोप होत चाललेला आहे याविषयी आणि आपल्या क्रांतिकारकांनी केलेले काम ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं या उद्देशाने त्या ठिकाणी चेतना परिषदेचे आयोजन केलेले आहे. त्या ठिकाणी आपण वक्ते बोलवलेले आहेत आणि त्यांना खरा इतिहास त्या लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी या कार्यक्रमाचं आम्ही नियोजन केलेलं आहे. तरी पत्रकार बांधवांना माझं निवेदन राहील किंवा या ठिकाणी मी त्यांना विनंती करतो की जास्तीत जास्त लोकांना हा मेसेज पोहोचवावा आणि जास्तीत जास्त लोकांनी चेतना परिषदेसाठी उपस्थित राहावं ही विनंती करतो.
स्थळ कुठं आलं दादा?
स्थळ खेतेश्वर मॅरेज हॉल, शिरपूर रोडला, अकोलखेडा रोड, अकोलखेड्याच्या अलीकडे त्या मॅरेज हॉलचं बुक हे केलेलं आहे, नियोजन केलेलं आहे आणि त्या ठिकाणी तो कार्यक्रम होणार आहे.
शिरपूर रोड, अकोलखेडा,
कार्य
साधारण साधारणतः किती तालुके आणि किती लोकांची संख्या राहील?
साधारणतः यावल, धरणगाव, चोपडा असे भुसावळ अशा तालुक्यातनं, हां ज जळगाव या तालुक्यातनं लोक या ठिकाणी बोलवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
जळगाव, सगळं जिल्ह्याची.
त्यांना निरोपी आपण तसं मेसेज दिलेला आहे. जास्तीत जास्त लोकांनी त्या ठिकाणी यावं. तरी साधारणतः पाच सहाशे लोकांचं आमचं त्या ठिकाणी येतील असं नियोजन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
नऊ नोव्हेंबर रोजी चोपड्यात होणारी चेतना परिषद ही राज्यातील पहिली चेतना परिषद आहे. सकाळी दहा ते दुपारी दोन या कालावधीत या परिषदेचे आयोजन करण्यात आलेले आहे. या परिषदेसाठी नागपूर येथील विदर्भ चेतना परिषदेचे संयोजक प्रकाशजी गेडाम तसेच पुणे येथील क्षेत्र सह हितरक्षा प्रमुख युवराजजी लांडे आणि भुसावळ येथील प्रांत सहसचिव काशीराम बारेला हे सर्व वक्ते उपस्थित येणार आहेत. प्रमुख अतिथी म्हणून शिवपंथ परिवाराचे थावऱ्या पावरा हे उपस्थित राहणार आहेत. या परिषदेमध्ये जनजाती समाजाच्या गौरव, अस्मिता, अस्तित्व व विकास या विषयांवर सखोल चिंतन होणार आहे. Kheteshwar marriage hall, Shirpur road, Chopda या ठिकाणी होणाऱ्या चेतना परिषदेला चोपडा, यावल, रावेर, भुसावळ, जळगाव, एरंडोल, धरणगाव, अमळनेर या तालुक्यांमधून जनजाती बांधवांना आमंत्रित केलेले आहे. तरी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन चेतना परिषद आयोजन समितीचे अध्यक्ष भाईदास सोनवणे तसेच सदस्य ज्ञानेश्वर भादले, डॉक्टर रवींद्र सोनवणे, प्रेमसिंग बारेला, बाबूराव पाटील, प्रताप पावरा, दिलीप बारेला, संजय पवार, प्रवीण बारेला आणि दिनेश बारेला या सदस्यांनी केलेले आहे.